नमस्कार मंडळी, Malvani Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरव्या मुगाचे दोन पदार्थ करून दाखवणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्हाला ही योग्य रेसिपी आहे. एकदम आता म्हणजे जास्त वेळ पण लागत नाही आणि जास्त पसारा पण नाही आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते. ते हिरवे मूग आहेत, हे चांगले मी मोड आणून घेतलेले आहेत. ते बघा. आता आपण काय करायचं आहे, हे बघा, हे तांदूळ सुद्धा मी भिजत घातले होते. तर हे अर्धी वाटीभर मी तांदूळ घेतलेले. तर हे धुवून वगैरे स्वच्छ हे 2 तास मी भिजवले. आता आपण हे काय करायचं, मिक्सरला लावून घ्यायचंय. तर पहिला पदार्थ करून दाखवते. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आधी तांदूळ घालायचे. तर ही अर्धी वाटीभर मी तांदूळ घेतले, छोटी अर्धी वाटी होती, तर अर्धी वाटीभर मी तांदूळ घातलेले. आणि आपल्याला वाटीच्या मापाने मी हे बघा 1 आणि 1.5 वाटीभर मी मोड आलेले कडधान्य घातलेले. आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्याच्या आधी याच्यामध्ये आल्याचा तुकडा घालायचा आहे. एक मिरची अशी तोडून घेतलेली आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. आधी थोडं कमी घालायचं आहे मीठ, नंतर लागलं तर आपण घालू शकतो. 7-8 लसणाच्या पाकळ्या घातल्या, छोट्या आहेत म्हणून, मोठी असली तर 2-3 घातले तरी खूप झाले. आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अजून थोडं आपल्याला वाटायला लागणार, कारण तांदूळची अजून कणी आहे, ती चांगली अशी वाटली पाहिजे बारीक. थोडं पाणी घालूया आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं परत. तर हे तयार आहे बघा. त्याच्यात थोडंसं आपल्याला पाणी घालावं लागेल. आता हे पाणी घालून घेतलंय मी, थोडंसं पाणी अजून लागेल. तयार आहे. मीठ बघायचं कमी असेल, पण मीठ मी घातलेलं आहे ते बरं. ते डोसे काढून घेऊया. आता आपण काय करायचं आहे, याचे तुम्हाला मी घावणे काढून दाखवते. तर आता हा तवा गरम झालेला आहे बघा. आता आपण काय करायचं, तेल लावून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आहे आणि हा तेल मी लावून घेतलाय सगळ्या बाजूने. तर तुम्हाला ज्या पद्धतीत मी दाखवते त्या पद्धतीत करायचं आहे. तर आता मी हे बघा, तर हे पीठ थोडंसं जाड आहे, अजून थोडं पाणी आपल्याला घालावं लागेल. तर आधी तुम्हाला एक मी हा घावना काढून दाखवते. हे बघा, तर झाकण काढून घेऊया. हे बघा, थोडं तेल सोडायचंय साईडने. तर हा जो बघा पहिला घावना आहे थोडा जाड झालेला आहे, कारण त्याच्यात पाण्याचा आपण परत वापर केलेला आहे. पलटी घालून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असे मुगाचे घावणे. तर हे पहिलं जे होतं ते जाड बॅटर होतं, आता मी त्याच्यात पाणी घातलेलं आहे. परत तुम्हाला मी ते सुद्धा एकदा घावना काढून दाखवते. एका बाजूने हा भाजला गेलेला आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे आमच्याकडे घावणे आम्ही एका बाजूनेच भाजतो, दोन दोन बाजूनी भाजत नाही. पण आता याच्यामध्ये हिरवे मूग घातल्यामुळे मी दोन्ही बाजूनी भाजून घेते. तर कसे वाटले हे मुगाचे घावणे? एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलेले आहेत मी आणि मस्त अशी बघा जाळी वगैरे पडलेली आहे छानपैकी घावण्यांसारखीच. तर जरा सुद्धा अशी चिकट वगैरे झालेले नाही आहेत बघा, मोकळे असे आहेत आणि सुटसुटीत असे झालेले आहेत, जरा सुद्धा चिकट नाहीये. हे बघा फोल्डही होत आहेत आणि आपण हे बघा, तर मस्त असे हे घावणे रेडी आहेत मुगाचे, म्हणजे मूग आणि तांदळाचे मिक्स करून केलेले आणि मस्त असे चविष्ट आहेत. तर नक्की एकदा ट्राय करा हे घावणे, आवडले असतील तर नक्की कमेंट करा. आता तुम्हाला मी दुसरी रेसिपी दाखवते मुगाची, दुसरी रेसिपी पण दाखवते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे हिरवे मूग घालायचे, हे बघा मोड आलेले. ह्याच्यात आपल्याला आल्याचे तुकडे घालायचे आहेत. तर हे 2-3 असे आल्याचे तुकडे, लसूण घातले, जिरं घातले, हे थोडंसं मीठ घालायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. तर हे असं भरभरीत वाटून घ्यायचं आहे, जास्त असं बारीक वगैरे करायचं नाही. तर हे बघा, ह्या पद्धतीत जरा दिसले पाहिजे, ह्या पद्धतीत हे वाटून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे बघा. आता आपण ह्याच्यात काढून घेऊया. पाणी वगैरे काही घालायचं नाहीये, आपल्याला ह्याच्यातच करायचं आहे. तर आता मी ह्याच्यात कांदा घालणार आहे. कांदा घालण्यासाठी मी चॉपर घेतलेला आहे. कांदे घालून घ्यायचे. तर छोट्या आकाराचे होते म्हणून 3-4 घेतले, तुम्ही मोठे असले 2 घेतला तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची, हिरवी मिरची घालते. हे बघा, तर मुलं खाणार आहेत म्हणून जास्तही तिखट केलेलं नाही. तुम्ही पाहिजे तर मिरचीचा वापर करू शकता. हे बघा, मस्त असं बारीक झालेलं आहे. त्याच्यात घालून घ्यायचं सगळं. हे बघा, एक वाटीभर आपण तांदळाचं पीठ घालायचंय, बेसन घालायचंय. तर हे पाव वाटी आहे बेसन आणि आहे गव्हाचं पीठ घालायचंय. तर हे पाव वाटी घेतले, पण थोडंसं मी सगळं नाही वापरणार आहे. हे बघा, एवढं ठेवते. थोडंसं जिरं घालते, दाताखाली खूप छान लागतं, जरासंच घालायचंय. तीळ घालायचे सफेद, काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा मालवणी मसाला थोडासा घातलेला आहे. तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. मिरची पावडर थोडीशी घाला. आता आपल्याला हे मळून घ्यायचंय. जर ह्याच्यामध्ये पाणी जास्त झालं, म्हणजे आपल्याला वाटलं हे चिकट झालं, तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालू शकता. बाकी कुठलं पीठ वापरायचं नाहीये. आता हे सगळं मी आधी मळून घेते. लागलं तर पाणी घालणार आहे, नाहीतर मी पाणी वापरणार नाहीये. तर आता हे थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि मळून घ्यायचं आणि थालीपीठ करायला घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर हे पीठ तुम्ही थोडा वेळ ठेवू शकता, पण मी आता लगेच करते. तर एक कापड घेतलंय, ते चांगलं आपल्याला भिजवून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीत असं एक गोळा घ्यायचा करून. एका बाजूला गॅसवर मी तवा पण ठेवलाय गरम करायला. आता हे आपण थालीपीठ करून घेऊया. पाण्याचा हात लावलाय मी. हे बघा, या पद्धतीत.
हे बघा, खायला खूप छान लागतात थालीपीठ हे. हे बघा, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असे पण ठेवू शकता ते थालीपीठ, किंवा तुम्ही हे बघा ह्या पद्धतीत पण करू शकता. म्हणजे याच्यामध्ये तेल तुम्हाला सोडायला बरं पडणार आणि चांगल्या आतून पण शेकले जातात थालीपीठ. तर थोडंसं तेल लावून घेते मी जाते तव्याला, हे बघा ह्या पद्धतीत. कारण पहिलाच आपण थालीपीठ घालतोय, दुसऱ्यांदा नाही घातलं तरी चालतं. पहिला थालीपीठला थोडंसं तेल घालायलाच पाहिजे, नाहीतर चिटकू शकतं. तर हे बघा ह्या पद्धतीत आपल्याला करायचं. हे बघा मस्त सुटले जातात. तर हा शेकेपर्यंत आपण दुसरा थालीपीठ करून घेऊया. तर आता मी तेल लावलेलं आहे, नंतर पाहिजे तर आपण थोडं पलटी करताना आपण तेल थोडंसं घालायचं आहे. तर आता हा आपल्याला बारीक गॅसवर चांगला शेकून घ्यायचा आहे. दुसरा तुम्हाला थालीपीठ परत दाखवते एकदा करून. असा गोळा घ्यायचा, बरोबर, असं हे करायचं, हे असं थापून घ्यायचं आहे. हे बघा, शक्य होईल तेवढं, जास्त पातळही नाही जास्त जाडही नाही, मीडियम करायचंय थालीपीठ हे. हे बघा मस्त असे गोल आकारात केलेले आहेत मी आणि अवघड नाही आहेत. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ पण वापरू शकता. हे असे ह्या पद्धतीत केलेले आहे. आता आपण हे पलटी करून घ्यायचंय. त्याच्या आधी आपण थोडंसं याला ना तेल सोडून घ्यायचंय साईडने, आणि तर मी जरा जरा तेल साईडने हे करून घेते आणि हे तुम्हाला पलटून सुद्धा दाखवते. बघा जरा सुद्धा कुस्करा होणार नाही पलटताना. असे हे खमंग थालीपीठ ना मुगाचे मस्त लागतात, नक्की ट्राय करा. तर एका साईडने मी भाजून घेतले, आता आपल्याला ह्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा जरासे शेकलेले आहेत, अजून आपल्याला शेकवायचे आहे. मुलांच्या टिफिनसाठी तर योग्य रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारी तुम्ही जेवणाबरोबर पण तुम्ही करू शकता हे थालीपीठ. आता गॅस जरा मी फास्ट करते आणि हे दोन्ही बाजूनी तरा परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा शेकून घ्यायचं व्यवस्थित. तर हे थालीपीठ तुम्ही दही बरोबर किंवा टोमॅटो केचप बरोबर किंवा नारळाच्या चटणी बरोबर, खोबऱ्याची चटणी बरोबर पण खूप छान लागतात. तर आता मी चटणी वगैरे काही केलेली नाहीये, पण असे नुसते खायला पण खूप छान लागतात. तर मी सॉस बरोबर आम्ही आता खाणार आहे.
हे बघा, तर हे चांगले आता आपल्याला भाजून झालेले आहेत. हे बघा, आता हे काढून घ्यायचे. मस्त असे तयार आहेत. अजून एक तुम्हाला करून दाखवते. आता मी तेल घालत नाहीये, मगाशी मी तेल घातलं होतं. हे बघा, तेल न घालता सुद्धा चांगले असे सुटले जातात आणि चिटकत नाही तव्यात. तयार आहे मोड आलेल्या मुगाचे थालीपीठ. नक्की करून पहा हे थालीपीठ, तुम्हाला हे थालीपीठ नक्की आवडेल. आणि दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण घावणे रेग्युलर तांदळाच्या पिठाचे खातोच, तर मुलांना जर असं पौष्टिक देण्यासाठी तुम्ही, आणि खूप छान लागतात हे. आता थालीपीठ पण तुम्ही पाहिजे तर याच्यामध्ये मिरची नाही घातली तरी चालेल, कारण मुलांना द्यायचं असेल तर थोडासा मसाला घालायचा आहे. मी एकच मिरची घातली आणि तिखट विकट वगैरे नाही आहे. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत मी हे थालीपीठ केलेले आहे. तर हे कुणालाही जमेल असे सोपे असे थालीपीठ आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल. आणि नक्की हे दोन्ही पदार्थ एकदा करून पहा. मस्तपैकी असे मोड आलेले कडधान्याचे थालीपीठ आणि मोड आलेल्या कडधान्याचे मी घावणे सुद्धा केलेले आहेत. नक्की या दोन्ही रेसिपी ट्राय करा. दोन्ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडतील. आवडल्यास कमेंटसुद्धा करा. आणि ह्या रेसिपी दोन्ही आवडल्या असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.